जन्मदाता मुलाचा वयाच्या 44व्या वर्षी मृत्यू झाला. मात्र एवढ्या मोठ्या दुःखातून स्वतःला सावरत त्याचे अवयव दान करण्याचा धाडसी निर्णय चन्ने कुटुंबियांनी घेतला. ही कथा आहे Shahapur तालुक्यातील Vasind येथे राहणारे तसेच बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सेवानिवृत्त कार्यदेशक अशोक चन्ने यांच्या मुलाची. स्मृतिशेष प्रवीण चन्ने यांच्या मेंदूत रक्तस्राव झाल्याने डोंबिवलीतील एम्स हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी चन्ने कुटुंबियांना विश्वासात घेऊन अवयव दान करण्याचे सुचवले. मात्र इतके मोठे दुःख डोक्यावर असूनही प्रवीणचे वडील, तीन काका आणि इतरांनी त्याला संमती दिली. स्मृतिशेष प्रवीण हा रिलायन्स जिओमध्ये नोकरीला होता. सामाजिक भान असलेले चन्ने कुटुंब Shahapur तालुक्यातील मूळचे Khardi येथील रहिवासी आहेत. प्रवीणचे काका अविनाश चन्ने हे पॅन्थर चळवळीतील कार्यकर्ते आहेत. ठाण्यातील Jupiter hospital, DY Patil Pune hospital, Nanavati hospital, Fortis hospital हे अवयव घेऊन गेले असून यात किडनी, डोळे, फुफ्फुस व इतर अवयव प्रत्यारोपणासाठी वापरात येणार आहेत. मुख्य अवयव हृदय मात्र योग्य पद्धतीने काढता न आल्याने ते बाद ठरवण्यात आले. स्मृतिशेष प्रवीण हा जरी मृत झाला असला तरी तो अवयवदानाने अमर झालेला आहे. तो डोळ्याने पाहू शकतो. त्याची किडनी, फुफ्फुस जिवंत ठेवण्यात विज्ञान यशस्वी झालेलं आहे. त्याचे अवयव दान केल्याने इतर कोणाला तरी जीवदान मिळेल, हीच त्याला खरी आदरांजली ठरेल, असे चन्ने कुटुंबियांनी आपला भारत चॅनलशी बोलताना सांगितले.
आभारी आहोत. तुम्ही त्यांचे रिलेटिव्ह आहात आणि तुम्ही एवढा महत्वाचा योगदान देत आहे. त्यांच्या बलिदानामुळे बऱ्याच लोकांचा जीव वाचेल आणि त्यासाठी आम्ही परत तुमचे आभार व्यक्त करतो. एवढ्या कमी वयात त्याचं स्वर्गवास व्हावा, त्याच्यात तुम्ही एवढं मोठं योगदान देणं हे खूप महत्वाची गोष्ट आहे, कारण बऱ्याच लोकांना दुसऱ्यांचे नाही पण स्वतःचे दुःख दिसतात. त्यामुळे तुमच्या दुःखामध्ये काही लोकांना सुख मिळतंय, त्याबद्दल आम्ही परत आभारी. Thank you.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.